Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. रामू टांगेवाला मोठा रंगेल माणूस होता. त्याचा टांगा आणि घोडा देखील शहरातला एक नंबरचा टांगा घोडा होता. तो आपल्या टांग्यात मामूली लोकांना सवारी म्हणून घेत नसे. त्याची गिराईकं बांधलेली होती. त्याच्याकडून त्याला दिवसाला 10-15 रुपये मिळत असत. त्यावरच तो समाधानी होता. इतरांप्रमाणे त्याला कोणतंही व्यसन नव्हतं. स्वच्छ कपडे अंगावर घालणं आणि नेहमी टापटिपीत राहणं एवढंच त्याला पसंत असे. जेव्हा त्याचा टांगा घुंगरांचा आवाज करीत रस्त्यावरून धावत असे, त्यावेळी बऱ्याच लोकांच्या नजरा आपोआपच त्या टांग्याकडे वळत. तो बघा, तो रामू टांगेवाला चाललाय. बघा त्याचा थाट तर बघा. त्याचं डोक्यावरचं पागोटं बघा कसं झोकात तिरकं बांधलंय. रामू लोकांचं हे बोलणं ऐकत असे आणि त्याची मान अजूनच ताठ होत असे. त्याच्या घोड्याची चालही डौलदार होती. हातात धरायची गरज नसल्याप्रमाणे रामूने घोड्याचा लगाम हातात धरलेला असे. घोडा त्याच्या कोणत्याही इशाऱ्याशिवाय चाललाय असंच वाटायचं. जणू त्या घोड्याला आपल्या मालकाच्या हुकुमाची सवयच नाहीये किंवा गरजच नाहीये असंच भासत असायचं. ज्या ज्या ग्राहकांना तो टांग्यात घेत नसायचा ते त्याला मनातल्या मनात शिव्याच द्यायचे. देवाने ह्याचा माज उतरवायला पाहिजे. याचा टांगा घोडा एखाद्या समुद्रात जाऊन का बरं बुडत नाही? रामू मात्र मिशीतल्या मिशीत हसत असे. त्याला पाहून काही टांगेवाले देखील जळत असायचे. त्याचा टांगा पाहून कितीतरी टांगेवाल्यांनी कर्ज काढून नवे टांगे घेतले. त्या टांग्याला पितळी सामानाने सजवलं. पण रामूच्या टांग्याची सर काही त्याच्या टांग्यांना आली नाही. रामूला त्याच्या टांग्यात बसण्यासाठी जशी गिरायके मिळतात तशी गिरायकं त्याच्या काही नशिबात आलीच नाहीत. एके दिवशी दुपारच्या वेळी रामू झाडाच्या सावलीत टांगा थांबवून टांग्यातच झोपला होता. त्याचवेळी त्याच्या कानात कुण्या स्त्रीचा नाजूक आवाज किणकिणला. रामूने डोळे उघडून बघितलं तर एक स्त्री टांग्याजवळ उभी होती. रामूने किलकिल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघितलं. तिचं तारुण्य रामूच्या नजरेतच भरलं. ती स्त्री एक तरुण मुलगी होती. 16-17 वर्षांची, सडसडीत बांध्याची पण कणखर. रंग जरा सावळाच पण चमकदार. कानात चांदीची कर्णफुलं होती. सरळ नाक, नाकाच्या शेंड्यावर एक तीळ. अंगात लांब कुडता आणि निळा लाचा, डोक्यावर ओढणी. मुलीने आपल्या नाजूक आवाजात विचारलं, बाबू, स्टेशनवर जाण्यासाठी तयार आहात का? रामूला तिची गंमत करायची हुबकी आली. काही नाही.
स्टेशनवर जाण्यासाठी काय घ्याल? काही नाही. मुलीचा नाजूक चेहरा गोरामोरा झाला. रामूने तिला नजरेत सामावून घेत म्हटलं, तुझ्याकडून काय घेणार? तू टांग्यात बस. मुलीने घाईघाईत आपली ओढणी छातीवरून नीट घेतली. खरं म्हणजे ती नीटच होती म्हणा. काय बोललात काय तुम्ही? रामू हसला. चल तू टांग्यात तर बस खरी. जे काही तू देशील ते मी घेईन. मुलगी काही वेळ विचारात पडली. मग पायदानावर पाय ठेवीत टांग्यात बसली. चला लवकर स्टेशनवर. रामू मागे वळून पाहत म्हणाला, तुला खूपच घाई आहे का? हाय हाय तर मग. मुलगी काहीतरी म्हणता म्हणता थांबली. टांगा निघाला होता. त्याने बरंच अंतर पार केलं होतं. घोड्याच्या टापेखालून बराच रस्ता निघून गेला होता. मुलगी घाबरून टांग्यात बसली होती. रामूच्या ओठांवर मिश्कील हसू रेंगाळत होतं. बराच वेळ झाल्यावर मुलीने घाबरत घाबरतच विचारलं, स्टेशन कधी येईल बरं? येईल येईल, तुझी आणि माझी मंजिल एकच आहे. तो तिच्याकडे अर्थपूर्णपणे पाहावं म्हणाला. म्हणजे काय? रामूने वळून तिच्याकडे बघितलं आणि म्हटलं, तुला इतकंसंही कळलं नाही का? तुझं आणि माझं स्टेशन एकच आहे. तुला बघितल्यावरच रामूचं आणि तुझं स्टेशन एक झालं होतं. तेरी कसम. हा तुझा गुलाम तुझ्याशी खोटं बोलणार नाही. मुलीने डोक्यावरची ओढणी नीट केली. रामूला काय म्हणायचं ते तिला समजलं हे तिच्या नजरेवरून कळत होतं आणि त्याच्या बोलण्याचंही तिला वाईट वाटलेलं नाही हेही तिच्या चेहऱ्यावरून कळत होतं. पण तिची मनस्थिती द्विधा झाली होती. तिच्या मनात आलं, हा दिसतोय तर रुबाबदार, सभ्य आणि याचं आणि आपलं स्टेशन एक असो किंवा नसो, पण हा शब्दाचा पक्का आहे की नाही, हा आपल्याला स्टेशनवर सोडेल ना? हे सारे प्रश्न तिच्या मनात घोंगावत होते. रामूच्या आवाजाने तिला भानावर आणलं, कसला विचार करतेस? घोडा मस्त दुडक्या चालीने धावत होता. वारा वाहत नव्हता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंची झाडं मागं पळत होती. झाडाच्या फांद्या नाचत होत्या. घोड्याच्या गळ्यातील घुंगरांच्या आवाजाव्यतिरिक्त इतर कोणताही आवाज येत नव्हता. रामू मान वळवून त्या मुलीचं सौंदर्य डोळ्यात साठवत होता. काही वेळाने त्याने घोड्याचा लगाम बांधून ठेवला. टांगा बाजूला थांबवून ती मुलगी बसली होती त्या मागच्या भागात तो येऊन बसला. ती गप्प होती. रामूने तिचे दोन्ही हात हातात पकडले. तुझा लगाम माझ्या हातात दे. मुलगी इतकंच म्हणाली, सोड माझे हात. पण लगेचच ती रामूच्या जवळ सरकली. त्यानंतर तिने फारसा विरोध केला नाही. तिचं हृदय जोरजोराने फडफडत होतं. जणू ते तिला सोडून जाऊ इच्छितच नव्हतं. रामू हळुवारपणे तिला म्हणाला, हा टांगा घोडा मला माझ्या प्राणापेक्षाही प्रिय आहे. पण मी हा टांगा घोडा विकून तुझ्यासाठी सोन्याची कडी बनवीन. मी फाटके तुटके कपडे अंगावर घालीन, पण तुला राणीसारखं ठेवीन. आयुष्यातलं तू माझं पहिलं प्रेम आहेस. तू माझी झाली नाहीस तर मी तुझ्यासमोर माझा गळा कापून घेईन. मग त्याने त्या मुलीला आपल्यापासून दूर केलं आणि म्हणाला, मला काय झाले कुणास ठाऊक. चल तुला स्टेशनवर सोडून येतो.
मुलगी हलकेच म्हणाली, नाही. आता तू मला स्पर्श केला आहेस. त्याची मान खाली झुकली. मला माफ कर. माझी चूक झाली. निभावून नेशील का तू ही चूक? मुलीच्या विचारण्यात आव्हान होते. जणू कुणी रामूला म्हणतंय, त्या टांग्याच्या पुढे आपला टांगा घेऊन जाशील? त्याने खाली घातलेली मान वर केली. त्याचे डोळे चमकले. त्याने आपल्या छातीवर हात ठेवत म्हटलं, रामू तुझ्यासाठी जान देखील देईल. मुलीने आपला उजवा हात पुढे केला. हा माझा हात हातात घे. त्याने मुलीचा हात घट्ट पकडला. कसम अपनी जवानी की, रामू तुझा गुलाम बनून राहील. दुसऱ्याच दिवशी रामूबरोबर त्या मुलीचा विवाह झाला. मुलीचं नाव नीती होतं. ती गुजरातमधली होती. ती आपल्या नातेवाईकांबरोबर आली होती. तिचे नातेवाईक स्टेशनवर तिची वाट पाहत राहिले आणि ती मात्र प्रेमाची शिडी झरझर चढून शेवटपर्यंत पोहोचली देखील. रामू आणि नीती दोघंही खूप खुश होते. नीतीने कशाचीही अपेक्षा केली नाही आणि रामूने टांगा घोडा विकलाही नाही. नीतीसाठी सोन्याची कडी बनली नाहीत, पण रामूने जमवलेल्या पैशातून नीतीसाठी सोन्याची कर्णफुलं बनवली. आणि खूप सारे रेशमी कपडे शिवले तिला. नीतीसाठी हे देखील काही कमी नव्हतं. सळसळ आवाज करीत नीती रेशमी लाचा अंगावर घालून जेव्हा रामूच्या समोर येई, तेव्हा रामूचं हृदय आनंदाने नाचू लागे. जगात तुझ्याइतकं सुंदर कोणीच नाहीये, तो नीतीला आपल्या जवळ घेत म्हणायचा. तू माझ्या हृदयाची राणी आहेस. दोघेजण तारुण्याच्या मस्तीत दंग होते. हसत खेळत, गाणी गात, इकडे तिकडे भटकत त्यांचा एक महिना कसा गेला तेच कळलं नाही. आणि अचानक एके दिवशी पोलिसांनी रामूला पकडून नेलं. नीतीलाही पकडलं. रामूवर नीतीला पळवून आणल्याचा आरोप ठेवला गेला. नीती कोर्टात ठाम राहिली. तरीही रामूला 2 वर्षांची शिक्षा मात्र झालीच. कोर्टाचा निर्णय ऐकल्यावर नीतीने रामूला मिठीच मारली. म्हणाली, मी माझ्या आईवडिलांकडे जाणार नाही. तुझ्या घरी मी तुझी वाट पाहीन. रामूने तिच्या पाठीवर थोपटलं. मी टांगा घोडा दिन्याच्या हवाली केलाय. त्याच्याकडून भाडं वसूल करीत राहा. नीतीच्या आईवडिलांनी तिला आपल्याबरोबर चलण्याचा खूप आग्रह केला, पण ती त्यांच्याबरोबर गेली नाही. शेवटी थकून त्यांनी तिला तिच्या नशिबाच्या भरवशावर सोडून दिलं. नीती एकटीच रामूच्या घरात राहू लागली. दिन्या दररोज संध्याकाळी तिला 5 रुपये देऊन जात असे. ते तिच्या खर्चासाठी पुरेसे होते. त्याशिवाय तिने थोडे पैसे जमा करून ठेवले होतेच म्हणा. आठवड्यातून एकदा तिची रामूशी तुरुंगात गाठ पडायची, पण ती अतिशय कमी वेळ असायची. रामूला जेलमध्ये सोयीसुविधा पुरवण्यात तिच्या जवळचे सगळे पैसे खर्च झाले. एकदा भेटीदरम्यान रामूने तिच्या कानाकडे बघितलं. कानात कर्णफुलं नव्हती. त्याने विचारलं, तुझे सोन्याचे कानातले कुठे गेले?
शिपायाकडे पाहत नीती हसत म्हणाली, हरवले. रामू तिला रागाने म्हणाला, तू माझी इतकी काळजी करू नकोस. मी इथं जसा आहे तसा ठीक आहे. भेटीची वेळ संपतच आली होती म्हणून ती त्यावर काहीच म्हणाली नाही. हसत हसत तिथून निघून गेली. घरी गेल्यावर ती खूप रडली. खूप वेळ रडत राहिली. त्या भेटीदरम्यान ती खूप धीराने वागली होती आणि चेहऱ्यावरचं हसू तिने ढळू दिलं नव्हतं. रामूची तब्येत खालावली आहे हे तिच्या लक्षात आलं. चांगला धडधाकट रामू तिच्या काळजीने अर्धा देखील राहिलेला नव्हता. त्याला ती ओळखू देखील शकलेली नव्हती. तिने विचार केला, रामूला माझं दुःख पोखरतंय. आपल्यापासून तोडल्यामुळे त्याची ही अशी अवस्था झाली आहे. दुःख, तुटलेपण, तुरुंगातलं वाईट प्रतीचं खाणं, तिथले कष्ट हे सारे काही तिला माहीत होतं. पण रामूला हृदयाचं दुखणं वारसा हक्कानं मिळालंय याची तिला जरा देखील कल्पना नव्हती. रामूचे वडील रामूपेक्षाही चांगले धडधाकट होते, पण या दुखण्याने त्यांना काही आठवड्यातच देवाघरी नेलं. रामूचा भाऊ देखील काडी पहिलवानच होता, पण ऐन तारुण्यात त्या आजाराने त्याला घेरलं. रामूने मात्र या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं होतं. तो तुरुंगाच्या हॉस्पिटलमध्ये शेवटचे श्वास मोजत होता तेव्हा तो नीतीला म्हणाला, मी इतक्या लवकर मरणार आहे याची जर मला कल्पना असती तर मी तुझ्याशी लग्नच केलं नसतं. मी तुझ्यावर खूप अन्याय केलाय, मला माफ कर. माझी एकच निशाणी आहे, माझा टांगा आणि घोडा. त्याच्याकडे लक्ष दे आणि चन्नी घोड्याच्या डोक्यावर हात फिरवत त्याला सांग, रामूचं तुझ्यावर प्रेम होतं. रामू मरण पावला. नीतीचं सगळं काही संपलं होतं आता. पण ती खूप धीराची होती. तिने हा धक्का सहन केला. ती एकटीच घरात पडून असे. संध्याकाळी दिन्या यायचा आणि धीर द्यायचा. वहिनी, काही काळजी करू नका. देवाच्या मर्जीपुढे कुणाचं काही चालत नाही. रामू माझा मित्रच नव्हता तर भाऊ देखील होता. माझ्याकडून जे होईल ते सगळं मी जरूर करेन. दुःखाचे दिवस संपल्यावर दिन्याने एके दिवशी स्पष्ट शब्दात तिला लग्नाची मागणी घातली. त्याला धक्के मारून घराबाहेर काढावं असं तिला वाटलं. पण ती इतकंच म्हणाली, नाही भाऊ, मला लग्नच करायचं नाहीये. त्या दिवसापासून दिन्याचं वागणं बदललं. पहिल्यांदा तो काहीही खळखळ न करता संध्याकाळी 5 रुपये आणून द्यायचा. आता मात्र तो कधी 4 रुपये तर कधी 3 रुपये देखील आणून देऊ लागला. खूप मंदी चाललीय असं कारण तो सांगत असायचा. मग 2-2, 3-3 दिवस तो गायबच राहू लागला. आपण आजारी आहोत, टांग्यात काहीतरी बिघाड झाले, त्याच्या दुरुस्तीत सगळा दिवस गेला म्हणून टांगा जोडू शकलो नाही, अशी बरीचशी कारणं तो देऊ लागला. पाणी जेव्हा डोक्यावरून जाऊ लागलं तेव्हा ती दिन्याला म्हणाली, भाऊ, तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका. टांगा घोडा माझ्या हवाली करा. खूप खळखळ करीत तिने दिन्याने टांगा आणि घोडा नाईलाजाने तिच्या हवाली केला.
काही दिवस विचार केल्यानंतर नीतीने टांगा घोडा रामूचा एक मित्र असलेल्या एका माणसाच्या हवाली केला. काही दिवसानंतर त्याने देखील तिला लग्नाची मागणी घातली. नीतीने त्यालाही नकार दिला. त्याचंही वागणं बदललं. थकून शेवटी तिने टांगा घोडा एका अनोळखी टांगेवाल्याच्या हवाली केला. पण एके संध्याकाळी पैसे द्यायला येताना तो टांगेवाला नशापाणी करून आला. त्याने घरात प्रवेश करताच नीतीचा हात पकडला. ती त्याला खूप बोलली आणि त्याला घराच्या बाहेर हकलून काढलं. आता नीतीपुढे प्रश्न उभा राहिला. 8-10 दिवस टांगा तसाच तबेल्यात बेकार पडून होता. एकीकडे दानापाण्याचा खर्च तर होताच, तर दुसरीकडे तबेल्याचं भाडं देखील द्यावं लागत होतं. आणि टांगेवाले कुणी तिला लग्नाची मागणी घालत होते, तर कुणी अब्रूवर घाला घालण्याचा प्रयत्न करत होते, तर कुणी पैसे बुडवत होते. विचार करून तिला वेड लागायची पाळी आली. ती रामूला सारखी आठवून सारखी रडत असायची. एके दिवशी बसल्या बसल्या तिच्या मनात विचार आला, टांगा आपणच का चालवू नये? जेव्हा रामूच्या बरोबर ती भटकायला जात असायची तेव्हा तिने कधीतरी टांगाही चालवलेला होता. शहरातले रस्ते देखील तिला माहीत होतेच. पण तिच्या मनात विचार आला, लोक काय म्हणतील? मग आपल्या प्रश्नाचं उत्तर तिने स्वतःच दिलं. स्त्रिया मेहनत मजुरी करतात. ऑफिसमध्ये जाणाऱ्या स्त्रिया, कोळसे विकणाऱ्या स्त्रिया, घरी बसून तर हजारो स्त्रिया कामं करतातच ना. मग काय हरकत आहे? पोट भरण्यासाठी तरी काहीतरी करायला हवंच ना. काही दिवस तिने यावर खूप विचार केला आणि शेवटी तिने स्वतःचा टांगा स्वतः चालवण्याचा निर्णय घेतला. तिचा स्वतःवर विश्वास होता. एके दिवशी देवाचं नाव घेऊन ती तबेल्यात पोहोचली. टांग्याला लावलेली पितळ्याची नक्षी तिने चमकवली. घोड्याला न्हाऊ घातलं. त्याला प्रेमाने अंजरलं गोंजरलं. ती टांगा जुंपू लागली तेव्हा सगळे टांगेवाले आश्चर्यचकित झाले. ती मनातल्या मनात रामूशी प्रेमाने बोलत टांगा घेऊन तबेल्याच्या बाहेर आली. टांगा चालवण्यासाठी तिचे हात जणू शिवशिवतच होते. एक सुंदर स्त्री टांगा चालवते हे बघून शहरात खळबळ माजली. सगळीकडे याचीच चर्चा सुरू झाली. नीती आणि तिचा टांगा आपल्या रस्त्यावरून कधी जाईल याची लोक वाट पाहू लागले. सुरुवातीला तिच्या टांग्यात बसायला लोक बिचकत असायचे, पण काही दिवसांतच त्यांची भीड चेपली. आता मिनिटभरही नीतीचा टांगा रिकामा राहत नसायचा. एक सवारी उतरली की दुसरी सवारी लगेचच बसत असायची. कधी कधी तर लोक आपण टांगा पहिल्यांदा बोलावला होता यावरून एकमेकाशी भांडायला देखील लागले. नीतीला यामधून खूप पैसे मिळू लागले होते. टांगा दिवसभर चालत असल्यामुळे तिला आणि रामूच्या घोड्याला आराम करायला वेळच मिळायचा नाही. मग मात्र विचार करून तिने टांगा बाहेर काढायच्या वेळा ठरवून टाकल्या. ती सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत आणि मग दुपारी 2 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच टांगा चालवू लागली. त्यामुळे तिला आराम देखील मिळू लागला आणि उत्पन्नही येत होतंच.
तिच्या सहवासासाठी लोक तिच्या टांग्यात बसत होती हे देखील ती ओळखून होती. ते विनाकारण इकडून तिकडे टांगा फिरवायला सांगायचे. टांग्यात बसून अश्लील विनोद करायचे. तिच्या कानांवर जाईल अशा प्रकारे अचकट विचकट तिला बोलत राहायचे. आपण स्वतःला विकत नाही आहोत, पण लोक चोरून लपून आपल्याला खरेदी करतायत हे तिला कुठंतरी जाणवत होतं. शहरातले सगळे टांगेवाले तिला वाईट चालीची समजतात हे देखील ती जाणून होती. पण यामुळे ती कधी दुःखी कष्टी झाली नाही. तिचा स्वतःवर विश्वास होता की आपण काही चुकीचं करत नाही आहोत. एके दिवशी शहरातील कमिटीने तिला बोलावलं आणि म्हटलं, तू टांगा चालवू शकत नाहीस. तिने विचारलं, का? का मी टांगा चालवू शकत नाही? कारण तुझ्याकडे लायसन्स नाही आहे टांगा चालवण्याचं. लायसन्सशिवाय तू टांगा चालवलास तर टांगा आणि घोडा दोन्हीही जप्त केलं जाईल आणि स्त्रीला टांगा चालवण्याचं लायसन्स मिळू देखील शकत नाही. शहर कमिटीनं तिला असं रोखठोक उत्तर दिलं. त्यावर ती म्हणाली, साहेब, तुम्ही माझा टांगा घोडा कसा बरं जप्त करणार आणि मी टांगा का चालवू शकत नाही ते तर सांगा. स्त्रिया चरखा चालवून पोट भरतात, पाट्या उचलून पैसे मिळवू शकतात, कोळसे वेचून आपली रोजीरोटी कमवू शकतात. मग मी टांगा चालवून माझं पोट का बरं भरू शकत नाही? साहेब, तुम्ही माझ्यावर दया करा. तुम्ही मला मेहनत मजुरी करण्यापासून का रोखत आहात? मी माझं पोट कसं भरू तुम्हीच सांगा. मी काही चुकीचं तर वागत नाही आहे ना, मग तुमचा विरोध का आहे? शहर कमिटीने उत्तर दिलं, जा बाजारात जाऊन बैस, तिथे यापेक्षा जास्त कमाई होईल तुझी. नीतीच्या मनातली नीती कधीच जळून खाक झाली होती. ती हलकेच अच्छा ठीक आहे असं म्हणाली आणि निघून गेली. तिने येईल त्या भावाला टांगा आणि घोडा विकला. तो विकत असताना तिच्या मनाची काय अवस्था झाली होती हे तिचं तिलाच माहीत. आणि त्यानंतर ती सरळ रामूच्या फोटोपाशी गेली. क्षणभर ती गप्प उभी राहिली. तिचे डोळे कोरडे होते. पावसानंतरच्या उन्हाने सगळी ओल नाहीशी होते ना, त्याप्रमाणे. मग तिने बंद ओठ उघडले आणि ती फोटोसमोर जाऊन म्हणाली, रामू, आज तुझी नीती कमिटीच्या ऑफिसमध्ये मेली. दुसऱ्या दिवशी तिने कमिटीच्या ऑफिसमध्ये अर्ज दिला आणि तिला आपलं शरीर विकण्याचं लायसन्स मिळालं. या जगात चांगल्या मार्गाने पैसा कमवला तर ते कोणालाच आवडत नाही. चांगल्या मार्गाने चालणाऱ्या लोकांच्या मागे कोणीच उभं राहत नाही. परंतु जे वाईट मार्गाने चालतात किंवा जे काही दुसरा मार्ग पत्करतात त्यांच्या मागे मात्र सगळेजण उभे राहतात.
प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी हेच चाललंय. मेहनत करून, काबाड कष्ट करून योग्य मार्गाने मिळवणाऱ्यांची, पैसा मिळवणाऱ्यांची संख्या खूप कमी राहिली आहे आणि त्यांना साथ देणाऱ्यांची संख्या तर त्याहून कमी आहे. कितीही कष्ट केले, कितीही काही केलं तरी खूप कमी पडतं. पण लोकांना काही तसं वाटतच नाही. जे लोक वाईट मार्गाने, वाईट साईड बोलून, अर्थाचा अनर्थ करून पैसे कमवतात, त्याचीच वाहवा चालते सगळीकडे आणि त्याचंच जग राहिलं आता असंच म्हणायला हवं. इतकंच सांगेन. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. माझ्या स्टोरी जर आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. पुढची स्टोरी घेऊन लगेचच लवकरात लवकर भेटण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.